You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
चिंचेवाडी साकूर तालुका संगमनेर येथील वृद्धाच्या डोक्यात दगड घालून निर्घृणपणे खून करणारे 2 सराईत आरोपी 24 तासांच्या आत जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. फिर्यादी श्री बाळू देवराम खेमनर व 42 राहणार हनुमान मंदिराजवळ चिंचेवाडी साकूर तालुका संगमनेर यांचे वडील मयत देवराम मुक्ता खेमनर हे मलिबाबा मंदिर चिंचेवाडी इथं झोपलेले असताना त्यांच्या डोक्यात दगड घालून कोणीतरी अनोळखी इसमानं जीवे ठार मारलं. याबाबत घारगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1224 भारतीय दंड विधान क्रमांक 302 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची घटना घडल्यानंतर माननीय श्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना सदर नावघड खुनाच्या गंभीर स्वरूपाचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी 19 जानेवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील police sub inspector Tushar Dhakrao, police head constable Atul Lotke, Dattatray Gavhane, Sachin Adbal, Devendra Shelar, police Naik Ravindra Kardile, Santosh Khaire, Vijay Thombare, Furkan Shaikh, police constable Ranjit Jadhav, Akash Kale, Balasaheb Gunjal, Pramod Jadhav, Amrut Adhav, Kishor Shirsat, Prashant Rath, Chandrakant Kusalkar अशांचं पथक नेमून वर नमूद गुन्ह्याचा तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केलं. पथकानं लागली घटना ठिकाणी आजूबाजूस राहणाऱ्या लोकांकडे आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. आरोपी नामदेव सोन्नर आणि सुरेश कोकरे दोन्ही राहणार साकूर तालुका संगमनेर यांनी खून केला असून ते चिंचेवाडी डोंगरामध्ये लपून बसले आहेत. आत्ता गेल्यास मिळून येतील अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास देऊन पंचांना सोबत घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत कळविले. पथकाने तत्काळ चिंचेवाडी परिसरातील डोंगरात जाऊन बातमीतील संशयितांचा शोध घेतला असता दोन इसम मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या संशयितांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्याचं नाव नामदेव रंगनाथ सोन्नर वय 25 राहणार चिंचेवाडी साकूर तालुका संगमनेर आणि सुरेश बाबूराव कोकरे वय 25 राहणार कोकरे वस्ती चिंचेवाडी साकूर तालुका संगमनेर असं असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी मयत नामे देवराम खेमनर हे 17 जानेवारी 2024 रोजी मलिबाबा मंदिर चिंचेवाडी येथे झोपलेले असताना दारू पिण्यासाठी त्यांच्या खिशातील पैसे घालून त्यांच्या डोक्यात दगड टाकून खून केल्याचं सांगितलं. ताब्यातील आरोपींकडे सखोल आणि बारकाईने तपास करता आरोपी नामे नामदेव रंगनाथ सोनर घारगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 549 2023 भारतीय दंडविधान क्रमांक 379 34 या गुन्ह्यात फरार असल्याचं निष्पन्न झालंय. ताब्यातील दोन्ही आरोपींना घारगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 12 2024 भारतीय दंडविधान क्रमांक 302 या गुन्ह्याच्या तपासकामी घारगाव पोलीस ठाणे इथं हजर करण्यात आलं असून पुढील तपास घारगाव पोलीस स्टेशन करत आहे.